Jay jay raghuvir samarth. मित्रांनो, समर्थांनी आपल्याला जीवन चांगलं जगण्यासाठी, आपल्या यशस्वी जीवनासाठी चार सूत्रे सांगितलेली आहेत. समर्थ म्हणतात, जर आपण मेहनत केली तरच आपल्याला धन मिळेल. देरेहारी आणि खटल्यावरी असं कोणालाच भेटत नाही. मित्रांनो, आपल्याला आयुष्यात प्रत्येक गोष्ट मिळवण्यासाठी आपल्या स्वतःलाच धडपड करावी लागते. जर आपण दुसऱ्यांना विचारलं की मी माझ्या आयुष्यात काय करू, तर मित्रांनो ते तुम्हाला चुकीचे सल्ले देऊ शकतात. समर्थ म्हणतात, आपल्याला सल्ला देणारा माणूस सुद्धा योग्य असला पाहिजे. म्हणजे आपल्याला माहीत असलं पाहिजे की हा व्यक्ती, हा माणूस मला चांगला उपदेश, चांगला संदेश देऊ शकतो, जेणेकरून त्याच्यामुळे माझ्या आयुष्यात आमूलाग्र बदल होईल, माझे आयुष्य चांगले होण्यास मदत होईल. यासाठी मित्रांनो, आपल्याला आपली संगत, आपण कोणाशी बोलतो, कोणासोबत राहतो, कसं वागतो, ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनात येतात. आपल्याला जीवनात अनेक माणसे भेटतात. काही माणसे सल्ले देतात आणि काही माणसे सल्ले न देताच उलट आपल्याला टोमणे मारून निघून जातात. पण त्यांच्या अशा वागण्यामुळे आपल्याला आपल्या स्वतःवर काहीच परिणाम पडू द्यायचा नाही. मित्रांनो, एकच लक्षात ठेवा, जीवन आपलं आहे आणि आपलंच आयुष्य आपल्याला चांगलं घडवायचं आहे, उत्तम घडवायचं आहे. समर्थांनी सांगितल्याप्रमाणे जर आपण मेहनत केली तरच आपल्याला धन मिळेल आणि जर आपण मेहनत नाही केली तर मित्रांनो आपल्याला कुणावर तरी डिपेंडेंट राहावं लागेल आणि हे समर्थांना अजिबात आवडत नाही. मित्रांनो, समर्थ नेहमी म्हणतात की प्रत्येकाने प्रत्येकाची कर्तव्ये जबाबदारीने पार पाडली पाहिजेत. मग तिथे आई असो, पत्नी असो, नवरा असो किंवा कोणी का असेना, ते कोणतंही नातं असू देत, त्या ठिकाणी आपण आपली जबाबदारी योग्य रीतीने व्यवस्थित पार पाडलीच पाहिजे. पण हे पण लक्षात घ्या की जर एखादी व्यक्ती आपल्याला मुद्दामून त्रास देत असेल आणि आपल्याला फक्त आपलीच कर्तव्ये सांगत असेल तर मित्रांनो हे पण लक्षात घ्यायला पाहिजे. म्हणून समर्थांनी म्हणलं आहे की मेहनत केली तरच आपल्याला धन मिळते. पुढे समर्थ म्हणतात, जर आपण संयम ठेवला तर आपली कामे होतात. मित्रांनो, आजकाल आपल्याला फक्त एकच गोष्ट कुठेच बघायला मिळत नाही आणि ती गोष्ट म्हणजे संयम. आजकाल सगळ्यांनाच सगळं झटपट हवं आहे. संयम कोणालाच आवडत नाही. कारण मित्रांनो, प्रत्येक गोष्ट पूर्ण होण्यासाठी आपल्याला नक्कीच वेळ द्यावा लागतो, पण तो वेळ द्यायला आज कुणाकडेच वेळ नाही. प्रत्येकाला वाटतं की तूप खाल्लं की लगेच रूप आलं पाहिजे. पण मित्रांनो, समर्थ म्हणतात, असं कधीच होत नाही. आपल्याला आपलं आयुष्य चांगलं घडवण्यासाठी, आपल्याला एखादं काम पूर्ण करण्यासाठी पूर्णपणे आपल्याला वेळ द्यावाच लागतो, मग तिथे कोणती का गोष्ट असेना. मित्रांनो, चालू वेळ किती का वाईट असेना, पण असं म्हणतात की शेवटी सगळं काही चांगलंच होतं, मग तिथे काही का असेना. पण हा शेवट कुणाला बघायला भेटतो? ज्या माणसामध्ये संयम असतो, ज्याला आपली चांगली वेळ येईल यावर विश्वास असतो, तोच माणूस शेवटपर्यंत टिकून राहू शकतो. मित्रांनो, संयम हा खूपच महत्त्वाचा आहे. जर आपल्याकडे संयम नसेल तर आपल्या आयुष्यात विनाकारण चिडचिड होते. जर आपल्याला एखादी गोष्ट लवकर भेटली नाही किंवा आपल्याला एखादी गोष्ट आवडत असेल आणि त्या गोष्टीसाठी जर आपल्याकडे थोडा पण संयम नसेल तर ती व्यक्ती त्या गोष्टीला लागून चिडचिड करू शकते. आणि चिडचिडीमुळे तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या आयुष्यात अनेक प्रकारची दुःख निर्माण होतात. मित्रांनो, मग याच दुःखांमुळे आपल्याला वेगवेगळ्या संकटांना सामोरे जावे लागते. त्यामुळे समर्थ म्हणतात, तुम्ही जे काही काम करत असाल ना, त्या कामामध्ये तुम्हाला संयम हवा. त्या कामामध्ये तुम्ही तुमचे प्रयत्न शंभर टक्के चालू ठेवा. एक ना एक दिवस नक्कीच तुम्हाला यश तुमच्या पदरात पडणार आहे. पण तोपर्यंत मित्रांनो तुम्हाला संयम ठेवावाच लागेल. आणि जर तुम्ही संयम ठेवला नाही तर म्हणतात ना, अति तिथे माती. ज्या ठिकाणी गोष्टी लवकरात लवकर करण्याचा आपण प्रयत्न करतो त्या ठिकाणी नक्कीच काही ना काही गडबड होते. त्यामुळे मित्रांनो, शांततेने धीराने प्रत्येक गोष्ट करा. वेळ नक्कीच आपल्याला पाहिजे तशी येईल, पण तोपर्यंत पोहोचण्यासाठी आपल्याला संयम असणे आवश्यक आहे. मित्रांनो, संयमाचे फळ फार गोड असते, पण त्याची चव फक्त त्याच माणसाला मिळते जो माणूस संयम ठेवतो. म्हणूनच समर्थांनी अतिशय उत्तम सांगितलेलं आहे, संयम ठेवला तर कामं अगदी व्यवस्थित होतात. पुढे समर्थ म्हणतात, जर आपण गोड बोलले तर आपली चांगली ओळख निर्माण होते. मित्रांनो, आजकाल फक्त हाच प्रॉब्लेम आहे की सगळ्यांना वाटतं की माझंच दुसऱ्यांनी ऐकलं पाहिजे, मी जे काही बोलतो तेच चांगलं आहे आणि दुसरे जे काही बोलतात ते सगळं त्याच्याशी मला काहीही देणं घेणं नाही, मला फक्त माझंच खरं करायचं आहे. आणि यासाठी मित्रांनो आपण आरडाओरडा करायला लागतो, यामुळेच आपली चिडचिड अजून अजून व्हायला लागते आणि यामध्ये समोरचा व्यक्ती ऐकून घेण्यास तयार नसतो. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जसा आपण माणूस आहोत तसा समोरचा व्यक्ती पण माणूस आहे.
जसं आपल्याला वाटतं की माझी प्रत्येक गोष्ट खरी झालीच पाहिजे, तसं त्या पण व्यक्तीला वाटत असेल की बाबा मी पण जे काही बोलतो ते पण कुठे ना कुठे खरं झालं पाहिजे किंवा कमीत कमी त्याच्या शब्दाला आदर तरी मिळाला पाहिजे. पण मित्रांनो, आजकाल असं झालं आहे की प्रत्येकालाच वाटत असते की या जगात मीच फक्त शहाणा आहे, मी जे काही बोलतो तेच खरं आहे आणि याच गोष्टीमुळे माणूस गोड बोलायचा विसरला आहे. पण मित्रांनो, गेल्या काळातील लोक कशी होती हे आपल्याला चांगलंच माहीत आहे. लोकांमध्ये एकमेकांबद्दल आदर होता, एकमेकांबद्दल चांगला रिस्पेक्ट होता आणि लोक एकमेकांशी देवाणघेवाण करताना दोघांच्या पण बोलण्याचा आदर करायची, त्यामुळे त्यांच्यामध्ये जास्त भांडणे होत नसत. पण आजकाल लोकांचं बोलणं अतिशय उद्धटपणाचं झालं आहे. मित्रांनो, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपण मोठे आहोत आणि जर आपण आपल्या मुलांसोबत चांगला व्यवहार केला, आपण त्यांच्यासोबत गोड बोललं तर ते सुद्धा आपल्याकडून चांगली भाषा शिकू शकतात, म्हणजेच चांगलं बोलायला शिकू शकतात. जर मित्रांनो मोठ्या मोठ्याच लोकांमध्ये भांडणं असतील तर त्याच घरामधील ती लहान मुलं सुद्धा त्याच माणसांचं बघून पुढे जाऊन वागणार आहेत. त्यामुळे आपली प्रतिमा म्हणजेच आपली सावली आपल्या लेकरांवर कशी पडायला पाहिजे हे आपल्याला कळायला पाहिजे आणि हेच गुण पहिल्यांदा मोठ्या माणसाने आत्मसात केले पाहिजेत, कारण आपल्यापासूनच लहान शिकणारे आहेत. म्हणून समर्थांनी अजून एक गोष्ट म्हणजे जे काही लहान मुलं आहेत म्हणजेच बालसंस्कार मार्गदर्शन याद्वारे समर्थांनी लहान मुलांचा पाया आत्तापासूनच भक्कम व्हावा, उत्तम प्रकारे मुलांना शिकवण सगळं काही व्यवस्थित सांगितलेलं आहे. पण मित्रांनो, आपण मोठे आहोत म्हणून आपण हे विसरून जायला नाही पाहिजे की प्रत्येक शिकवण ही पण आपल्यासाठीच आहे आणि जर आपण एखादी गोष्ट चांगली केली तरच आपली मुले ती बघून पुढे ते पण चांगलं करणार आहेत. म्हणजे थोडक्यात सांगायचं काय आहे तर मोठ्यांचंच बघून लहान मुले वागत असतात, त्यामुळे मोठ्यांनी कसं वागायला पाहिजे हे त्यांना चांगलं समजलं पाहिजे. मित्रांनो, समर्थ म्हणतात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जेव्हा आपली मुले लहान असतात म्हणजेच शुद्ध बीज, जोपर्यंत ती लहान मुले असतात तोपर्यंत त्यांच्या मनावर कोणत्याही वाईट विकारांचा परिणाम नसतो. म्हणजेच काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार यामधले कोणतेही वाईट विकार त्या मुलाच्या मनामध्ये नसतात. आणि जसं जसं बुद्धी वाढे तसतशी कुबुद्धी वाढे हे समर्थांनी म्हणलं आहे. म्हणजेच मनुष्याची बुद्धी जसजसं वाढत जाते त्यासोबत त्याची वाईट बुद्धी सुद्धा वाढत जाते आणि त्याच वाईट बुद्धीमुळे माणूस पुन्हा अवगुण करायला सुरुवात करतो.
माणसामध्ये काम, क्रोध, अहंकार, मीपणा यांसारखे विषय आतमध्ये प्रबळ होण्यास सुरुवात होते आणि एकमेकांचं बघून एकमेकांबद्दल अनादर किंवा वाईट भावना मनामध्ये निर्माण होतात. त्यामुळे मित्रांनो, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. समर्थ म्हणतात, जर आपण लहानपणापासूनच त्या बीजाला उत्तम प्रकारे खतपाणी केलं तर मोठं झाल्यावर ती झाडे आपल्याला उत्तमच फळे देणार आहेत. पण जर लहानपणीच त्या बीजाला आपण बघितलेलं नाही, काहीच केलं नाही तर एक ना एक दिवस ते नक्कीच वाळून जाणार आहे, त्याची वाढ व्यवस्थित होणार नाही. तसंच मित्रांनो, जर आपल्या घरात लहान मुले असतील तर त्या लहान मुलांना आपण लहानपणापासूनच चांगले संस्कार दिले पाहिजेत. जसं की मी तुम्हाला एक उदाहरण सांगते. बघा, जेव्हा एखादा मुलगा लहान असताना तिच्या आईला किंवा तिच्या वडिलाला तोत्रे तोत्रे बोलत शिव्या देतो तेव्हा त्या लेकराचं बोलणं त्याच्या आई वडिलाला खूप छान वाटतं. आईला काय वाटतं की माझा बाबू बोलायला लागला, बघा तो मला कशा शिव्या देत आहे. पण मित्रांनो, हीच योग्य वेळ आहे त्या मुलाला संस्कार लावण्याची. कारण जर पुढे जाऊन तोच मुलगा वीस पंचवीस वयाचा झाला आणि त्याने जर अशा शिव्या द्यायला सुरुवात केली तर तेव्हा त्या माऊलीला काय वाटेल. पण मित्रांनो, यामध्ये त्या मुलाची काहीच चूक नाही, कारण समर्थांनी म्हणलं आहे, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. जर तुम्ही जर त्या मुलाला लहानपणीच असताना जर त्याने शिवी दिली आणि तेव्हाच त्या मुलाला दोन फटके मारले तर पुढे जाऊन तो मुलगा अशी शिवी देणारच नाही. आणि जर लहानपणीच त्या मुलाचं शिवी दिलेलं तुम्हाला कौतुक वाटत असेल तर पुढे जाऊन त्याचे परिणाम सुद्धा फक्त आणि फक्त तुम्हालाच भोगावे लागणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, प्रत्येक गोष्टीत सावधगिरीने वागायला पाहिजे, कारण आपली मुले आपले परीक्षण करत असतात. आपण जसं वागतो, आपण जसं बोलतो, आपण इतरांशी कसं वागतो या प्रत्येक गोष्टीचं लहान मुले लहान मुले म्हणा किंवा आपल्यापेक्षा कोणीही वयाने लहान असू द्यात, ती लहान व्यक्ती आपल्या बोलण्याचं निरीक्षण करत असते आणि आपण जसं बोलतो तसंच ती बोलण्याचा प्रयत्न करते. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्हाला वाटत असेल की पुढे जाऊन आपल्या घरामध्ये उत्तम प्रकारे आनंदाचं वातावरण राहिलं पाहिजे, तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा दुसऱ्यांना दोष न देता आपण स्वतः काय केलो, म्हणजेच आपण आपल्या मुलांसोबत कसं वागलो, कसं राहतो, मुलांशी आपण कसं बोलतो आणि आपल्या घरात आपण सगळ्यांना व्यवस्थित बोलतो का नाही, ह्या सगळ्या गोष्टी अगोदर मोठ्या माणसांना कळायला पाहिजेत. कारण मोठ्याच माणसांची गुण लहान माणसं घेत असतात. आणि मित्रांनो, आजच्या काळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सासू आणि सुनेमधील वाद. हा वाद फार भयंकर आहे, म्हणजेच प्रत्येकाच्या घरी याच कारणामुळे आजकाल भांडणे होतात. म्हणून मित्रांनो, समर्थांनी सांगितल्याप्रमाणे अगोदर ती आपण स्वतः नीट राहिलं पाहिजे. जर आपण नीट राहू तरच समोरचा व्यक्ती नीट राहतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपल्यापेक्षा लहान असलेली व्यक्ती ही आपल्याकडूनच उपदेश घेणार असते, आपल्याकडूनच शिकणारी असते. आणि जर त्यांच्यासमोर आपण चांगलं बोललो, चांगलं राहिलो तरच ती समोरची व्यक्ती आपलं बघून चांगलं राहणार आहे, चांगलं बोलणार आहे आणि पुढे जाऊन आपल्याला त्यांच्यामुळेच सुख मिळणार आहे. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, पुढे समर्थ म्हणतात, आदर केला तरच नाव होते. मित्रांनो, जर आपण एखाद्या माणसाला किंवा एखाद्या व्यक्तीला चांगलं गोड बोललो तर ती व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला सांगते की हा व्यक्ती खूप चांगला आहे. म्हणजेच मित्रांनो, जर आपण इतरांचा आदर केला तरच आपले नाव होते. पण मित्रांनो, यामध्ये एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, आपल्या सगळ्यांनाच वाटते की आपला आदर व्हावा, पण असं कुणालाच वाटत नाही की आपला आदर करावा असं आपण वागलं पाहिजे. मित्रांनो, आजच्या जमान्यात सगळ्यांनाच अपेक्षा आहे की समोरच्याने माझा आदर केलाच पाहिजे, मग मी काही का कृत्य करीनात, मी काही का काम करीनात, समोरच्या व्यक्तीने माझा आदर केलाच पाहिजे. पण मित्रांनो, असं कसं शक्य आहे? मला सांगा, जर आपण दुसऱ्यांचा आदर केला तरच आपल्याला आदर मिळेल आणि जर आपण दुसऱ्यांचा अनादर केला तर आपल्यालाही अनादर मिळणार आहे. म्हणजेच आपण जे करतो तेच आपल्याला मिळते. श्रीकृष्ण म्हणतात, आपण जे काही कर्म करतो त्या कर्माची फळे आपल्याला भोगावीच लागतात, मग आपण काही का करेनात. मित्रांनो, आपण जर एखाद्याबद्दल चांगला विचार केला तर आपलेही चांगलेच होते आणि आपण जर एखाद्याबद्दल वाईट विचार केला तर निश्चितच आपले पण वाईट होते. पण मित्रांनो, हे जसे कर्माचे फळ आपल्याला भेटत असतात तसंच आपण जे कर्म करतो, जे आपण कार्य करतो त्याच कार्यातून आपल्याला आदर किंवा अनादर भेटत असतो. इथे सगळ्यांनाच वाटते की माझा आदर केलाच पाहिजे, पण मित्रांनो, आपण ज्यांचा आदर करतो ती व्यक्ती पण त्या पात्रतेची असली पाहिजे. मित्रांनो, लक्षात ठेवा, आदर हा गुंतवणुकीसारखा आहे. जेव्हा आपण आदर दुसऱ्यांना देतो तेव्हाच त्याची परतफेड आपल्याला दुपटीने मिळते. मग आपण आदर देऊ किंवा अनादर देऊ, जे पण काही आपण देणार आहोत तेच आपल्याकडे परत येणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर आपल्याला वाटत असेल की मला आदर भेटला पाहिजे, त्याचप्रमाणे आपली वागणूक देखील असली पाहिजे. आपण पण दुसऱ्यांचा आदर केला पाहिजे, मग आपण इतरांना पण मान दिला पाहिजे. आपण बोलताना आपल्या शब्दांचा वापर जपूनच केला पाहिजे. मित्रांनो, शब्द दुवा आहेत, शब्द दवा आहेत, शब्द दावा आहेत आणि शब्द माणुसकीचा ठेवा आहे. Jay jay raghuvir samarth.